बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी एका उपरतीची. जवानांबद्दल बेताल वक्तव्य करणारे आमदार प्रशांत परिचारक यांना अखेर माफी मागावी लागलेली आहे. ते विधान अनावधानानं केलं गेलं, त्याबद्दल मी भारताचे जवान आणि महिला वर्गाची माफी मागतो असं आमदार प्रशांत परिचारक यांनी म्हटलंय. पंढरपूरच्या भोसे इथल्या सभेत त्यांनी जवानांच्या संदर्भात एक अत्यंत संतापजनक वक्तव्य केलं होतं. परिचारक हे भाजप पुरस्कृत विधान परिषदेचे अपक्ष आमदार आहेत. या विधानानंतर त्यांच्यावर चहूबाजूनी टीका झाली होती, त्यानंतर त्यांना ही उपरती आली आहे. तेव्हा या सगळ्या संदर्भात त्यांनी जे वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, संतापजनक वक्तव्य केलं होतं, ते विधान नेमकं काय होतं आपण बघूया.
जसं की पंजाब मधला सैनिक तो असतो बॉर्डरवर आणि त्याची बायको इकडे बाळंतीण होती, त्याला तार येते, तुझ्या बायकोला मुलगा झाला. वर्षभर तो काही गावाकडे गेलेला नसतो, तिथं पैसे तिथं पेढे वाटतो. लोक म्हणतात काय झालं काय झालं, ते म्हणतो मला पोरगा झाला. ते सगळं राजकारण.
या अत्यंत संतापजनक अशा वक्तव्यानंतर आता माफीनामा समोर आलेला आहे. त्यांचा माफी मागताना त्यांनी नेमकं काय म्हटलंय जाणून घेऊया.
काय नेमकं घडलं होतं की थेट आपण सैनिकांच्या ह्याच्यावर अशा पद्धतीचं विधान केलं?
सभेमध्ये भाषणाच्या ओघामध्ये त्या ठिकाणी एक हे सांगत असताना त्या ठिकाणी सैनिक हा शब्द माझ्या तोंडून उच्चारला गेला. जे काय घडलं ते दुर्दैवी आहे. तुम्ही मला सगळेजण गेली तीस पस्तीस वर्ष ओळखता. राजकारणामध्ये सतत संयमानं आम्ही काम करतो. सैनिकाच्या प्रती आपण त्यांना समर्पित असणारे अनेक कार्यक्रम उपक्रम ह्या गावामध्ये राबवत असतो. परंतु काल भाषणाच्या ओघात अनावधानाने माझ्या हात तोंडातून जे काही शब्द बाहेर पडले ते निश्चित चुकीचे होते. त्या बाबतीत मी सैनिक बांधव असतील, संपूर्ण महाराष्ट्रातले त्यांचे कुटुंबीय असतील, कारण त्यांच्याबद्दल कुठलाही माझ्या मनामध्ये आक्षेप किंवा काही चुकीच्या गोष्टी नाही आहेत. पण त्या जे काय घडले ते चुकीचं आहे, हे घडायला नको होतं, अनावधानानं घडलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या माध्यमातून सगळ्यांची जाहीरपणे माफी मागतो.
काय नेमका असा विषय चालला होता ज्याच्यामुळे याच्यावर आलं हे? काय बॅग पार्श्वभूमी काय होती या विषयाची?
पार्श्वभूमी आता भाषणाच्या ओघात ती बोलता बोलता तो शब्द गेला, त्या ठिकाणी दुसरे शब्द वापरायच्या चुकून सैनिक हा शब्द आला गेला आणि त्याच्या पद्धतीनं पुढचं वक्तव्य झालं.
पण ते पुढचं वक्तव्य सुद्धा वादग्रस्त होतं, महिलांना दुखावणार होतं, असं नाही का वाटत आपल्याला?
शंभर टक्के चुकीची गोष्ट घडली. महिला असतील, सैनिक असतील, कोणाच्याबद्दलच या पद्धतीचं वक्तव्य घडायला नको होतं. आजपर्यंत अशा पद्धतीचं वक्तव्य कधी माझ्या हातून झालेलं नाही, इथनं पुढेही होणार नाही. पण जे काही घडलंय ते आता तरी काय माघारी मी शब्द मी नाकारत नाही, टाळत नाही. पण जे घडलंय तेच घडलेलं चुकीचं होतं, त्याबद्दल मी जाहीरपणे दिलगिरी व्यक्त करतो.
आता याबाबत पश्चाताप काय करण्याची इच्छा आहे, काय आहे?
नाही, न अशा पद्धतीचे वक्तव्य न करणं हे सगळ्यात मोठं पश्चाताप करण्यासारखं आहे.
आपल्याकडून चुकून अशा पद्धतीचं वक्तव्य झालं आणि याबद्दल आपण सैनिक असतील किंवा सर्व महिला वर्गांची जाहीर माफी मागतोय, अशा रीतीची प्रतिक्रिया आता आमदार प्रशांत परिचारकांनी दिली आहे. पंढरपूर कॅमेरामन सचिन झाडेसह सुनील दिवाण, ABP MAJHA.